सत्ताधाऱ्यांची गुंडागिरी विकोपाला गेली आहे. ती वेळीच आवरली नाही तर एकदाचा बिहार परवडेल पण महाराष्ट्र नको अशी स्थिती निर्माण होईल आणि त्यासाठी जबाबदार आहे हे तिरकूट सरकार, असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नागपूर येथे बोलताना.
नजरेत शरद पवारांसारखा मोठा नेता त्यांच्या उदयापासून अस्ताकडे जातपर्यंत सोबत होता. त्यांना ते देव मानत होते, त्यांना देवाच्या स्थानी मानत होते. परंतु ईडी महाराजांची कृपा अशी काही झाली की तो देव बाजूला गेला आणि नवीन देव त्यांच्या हृदयात आला. तर ईडी आणि CBI महाराजांची कृपा आहे. हे महाराज एवढे भाई झालेत, ते भविष्य वर्तवतील त्या पद्धतीनं आता नेते वागतील आणि त्याप्रमाणे निर्णय घेतील. म्हणून हे नवीन नवीन देश शोधतात, त्यातील तो नवीन देव महान रूपी त्यांनी शोधला असावा.
पंजाबच्या शेतकऱ्यांना खलिस्तानी म्हणून संबोधलं जात आहे, तुम्ही कसं पाहता?
नाही, शेतकऱ्यांना खलिस्तान म्हणतील, आतंकवादी म्हणतील, नक्षलवादी म्हणतील, काही म्हणतील, कारण एकीकडे मात्र शेतकऱ्यांना न्याय देण्याची त्यांची भावनाच नसेल तर दुसरीकडे या पद्धतीनं हिणवून ते आंदोलन कुचलण्याचं काम, आंदोलन संपवण्याचं काम चाललं आहे. मला वाटतं दुर्दैव आहे या देशाचं की शेतकऱ्यांसोबत ज्या पद्धतीने हे सरकार वागत आहे, निष्ठुरपणे वागत आहे आणि त्यांना तुम्ही उलट आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात. ज्याच्या भरोश्यावर तुम्ही जगताय, देश जगतोय. कोरोना काळात शेतकऱ्यांच्यामुळे देशाची अर्थव्यवस्था आणि लोकांचं पोट, त्याही काळात या बळीराजांनी संघर्ष करून घाम गाळून तुम्हा आम्हा सगळ्यांना 2 वर्ष जगवलं होतं. हे सर्व सरकारने विसरून गेलेलं आहे. म्हणून म्हणतो यांना केवळ उद्योगपतीचे चोचले पुरवणं, मोठ्यांना मोठं करणं आणि गरिबांना पायदळी तुडवणं हेच सरकारचं धोरण आहे, यातूनही दिसते आहे. नाही, बरोबर बोलले ते. आता मला हे कळत नाही की इतकी हिंमतच कशी होते. कोणी असू दे, तू काही कायद्याचा बाप थोडी झाला आहे कोणी. कायदा सगळ्यासाठी समान आहे. हा काही हुकुमशाह लागलाय काय कोणी कोणाविरुद्ध बोलू नये का? देशातला काही नवीन पुन्हा हुकुमशाह तयार होतो काय? अरे ज्याला जे मांडायचं ते मांडू दिलं पाहिजे, लोकशाही पद्धतीनं मांडू दिलं पाहिजे. आणि संविधानाने तो अधिकार दिला आहे बोलण्याचा, लिहिण्याचा, मत मांडण्याचा. जर असं कोणी धमकावत असेल तर त्याला किती भीक घालायची हे जनता ठरवेल.